या तिकडे पुढे या तुम्ही, पुढे हा, तुम्ही मागे. हा, कोळवणची मावळण मालवणचं कालवण, मालवण तालुका आहे.
कोळवणची मावळण मावळण.
यांचा भेद दिसतोय मावळणीलाच, पण आता श्रावण महिना आहे सध्या.
मला एकदा रिपीट करा प्लीज.
काय करू? रिपीट करू? या पुढे पुढे. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी.
कोळवणची मावळण मावळणचं कोलवण लय भारी.
ते फ्रॉंग नाही का फ्रॉंग? बरं म्हटलं ना कोळंबी लय भारी. हा, एकदा ट्राय करा. हा,
कोळवणची मावळण मावळणचं कालवण लय भारी.
करा, दोन तीन वेळा करा.
कोळवणची मावळण मावळणचं कालवण लय.
काय सोडायला तर नाही मावळणीला. हा, कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. मी पकडतो ना ताई.
कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी.
खूप छान. पॉज घ्यायचा नाही, लक्षात ठेवा. ही सलग वाक्य म्हणायचे, राईट? थांबा इथे. हा, पुढे नेक्स्ट.
कोळवणची मावळण मावळणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मावळणचं कालवण लय भारी.
ठीक आहे, चांगलं भारी. या पुढे. हा, नेक्स्ट.
कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मालवण.
थोडं एक पाऊल मागे तुम्ही, एक पाऊल पुढे मागे थोडं. या नेक्स्ट पटकन, कमन हरिया.
कोळणची मावळण मालवणची.
करा प्रयत्न, don't worry.
कोळवणची मावळण मालवणची भाज कालवण खूप भारी.
कोळवणची मावळण मावळणीचा भाचा लय भारी. खूप छान, व्हेरी नाईस. नेक्स्ट पुढे.
कोल कोलवणची मा.
मा पर कोळवणपर्यंत गेला. कोळवणची मा या.